लोक तुम्हाला ओळखतात का, की अजूनही तुम्ही गर्दीत हरवून जाता? जर राजकारणात पुढे जायचं असेल, तुमचा व्यवसाय उंचीवर न्यायचा असेल, तर डिजिटल दुनियेत उठून दिसणं अपरिहार्य आहे. गेल्या 15 वर्षांपासून मीडिया मंत्र मावळ तालुक्यातील अग्रगण्य मीडिया कंपनी म्हणून तुमच्या यशाची वाट घडवत आहे. राजकीय, शैक्षणिक, हॉस्पिटल, उद्योग, दुकानदार, प्रत्येकासाठी खास जाहिरात, आकर्षक डिजिटल बॅनर, रील्स आणि प्रभावी मुलाखती, एलईडी व्हॅन प्रचार, प्रोफेशनल फोटोग्राफी. आगामी निवडणुकांमध्ये तुमचा संदेश घराघरात, मनामनात पोहोचवण्यासाठी मीडिया मंत्रच तुमचं खरं शस्त्र आहे. कारण मीडिया मंत्र आहे तुमच्या विजयाचा खात्रीशीर मंत्र. तुमचं नाव, तुमची ओळख, तुमचं काम लोकांच्या मनात पोहोचवण्याची जबाबदारी आता मीडिया मंत्राची. मीडिया मंत्र सोबत असणं म्हणजे लोकांच्या मनात तुमचं नाव कोरण्याची हमी. मीडिया मंत्र, तळेगाव दाभाडे. संपर्क 9084712712. सज्ज व्हा मीडिया मंत्र सोबत, कारण यशस्वी होण्यासाठी उठून दिसणं गरजेचं आहे.